मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK Teachers Support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्त्वाकांक्षी जो प्रोजेक्ट आहे परीक्षा पे चर्चा, या परीक्षा पे चर्चासाठी आपल्याला विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. सहावी ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचं आणि त्याच वर्गांना शिकवणाऱ्या शिक्षकांचं स्वतःचं आणि विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन करायचं सूचना तुम्हाला तुमच्या वरिष्ठ कार्यालयाकडून प्राप्त झाल्या असतील. तर या परीक्षे पे चर्चा या कार्यक्रमासाठी आपल्या शिक्षकांनी स्वतःचं आणि नंतर आपल्या लॉग इनमधूनच विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन कसं करावं हे आपण आजच्या व्हिडिओमधून अतिशय थोडक्यामध्ये आणि सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्याला विनंती आहे की तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही शैक्षणिक बाबतीतल्या महत्त्वाच्या गोष्टी मिस करणार आहात. त्यामुळं आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. चला तर मित्रांनो, पाहूया कशा पद्धतीने आपण परीक्षा पे चर्चा दोन हजार पंचवीस जी जानेवारीमध्ये होणार आहे त्यासाठी आपलं आणि विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन कसं करायचं. त्यासाठी आपण जाणार आहोत क्रोम ब्राउझरमध्ये आणि इथं सर्चला टाकणार आहोत माय गव्हर्नमेंट जी ओ व्ही असं टाकून डॉट इन जरी पुढं टाकला तरी चालेल आणि सर्च करा. जेव्हा होमपेजवर जाता तेव्हा इथं पहिली पॉपअप विंडो तुमच्यासमोर येते परीक्षा पे चर्चासाठीचीच दोन हजार पंचवीस आणि पार्टिसिपेट नाव इथं जे बटन आहे ते तुमच्यासमोर येणार आहे. तर मित्रांनो, इथं जर पार्टिसिपेट नाववर क्लिक केल्यानंतर इथं आपण परीक्षा पे चर्चा याच्या पेजवर आलेलो आहोत. इथं त्याच्या सूचना बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसत आहेत. थोडंसं इथं आपण गेलं बघितलं तर स्टुडंट किती रजिस्ट्रेशन झालेलं आहे, शिक्षक किती रजिस्ट्रेशन झाले आणि पालकसुद्धा रजिस्ट्रेशन करू शकतात स्वतः, तर त्यांचं रजिस्ट्रेशन किती झालेलं आहे हे इथं सगळ्याला आपल्याला समजतं. इथं खाली वेगवेगळ्या सूचना आहेत. Welcome to परीक्षा पे चर्चा कॉन्टेस्ट दोन हजार पंचवीस ही एक कॉन्टेस्ट स्वरूपाची आहे. हे रीड ऑन आहे. या रीड रीड ऑनमध्ये सगळं तुम्हाला माहिती मिळेल. क्लासेस किती आहेत, सहा ते बारा, पाचशे कॅरेक्टर्समध्ये तुम्हाला एक पंतप्रधान मोदींना एक प्रश्न विचारायचा आहे याच माहितीमध्ये, ज्या प्रश्नावर मोदी तुम्हाला उत्तर देणार आहेत किंवा तुमचे सिलेक्शन झाल्यावर तोच प्रश्न तुम्हाला डायरेक्ट त्यांना विचारता येणार आहे. तर इथं बघा, ह्या चार मुद्द्यांनी तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. विद्यार्थी स्वतःचं रजिस्ट्रेशन करू शकतात, शिक्षक स्वतःचं रजिस्ट्रेशन इथून करू शकतात. शिक्षक जेव्हा स्वतःचं रजिस्ट्रेशन करतात तेव्हा त्यांच्या लॉग इनमधून विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन इथून करायचं आहे आणि पालक स्वतःचं रजिस्ट्रेशन करू शकतात ज्यांची मुलं सहावी ते बारावीला आहेत. त्याच्या खाली गेल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता जवळजवळ दोन हजार पाचशे विद्यार्थ्यांना परीक्षा पे चर्चा याच्या यामध्ये सहभागी घेतल्यानंतर पाचशे दोन हजार पाचशे विद्यार्थ्यांना रँडमली ते सिलेक्ट करतील, त्यांना खास गिफ्टसुद्धा मिळणार आहे. तर इथे इथं बघू शकता स्टार्ट डेट आहे ती चौदा डिसेंबरपासून आणि एंड डेट आहे ती चौदा जानेवारीपर्यंत आहे. या महिन्याभरात हे रजिस्ट्रेशन करायचं आहे. आज मी व्हिडिओ बनवते एक तीस तारीख आहे, म्हणजे अजून जवळजवळ आपल्याकडे पंधरा दिवस आहेत रजिस्ट्रेशनसाठी. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करावं अशा आपल्याला सूचना प्राप्त झालेल्या आहेत. तर ठीक आहे, मी परत एकदा वरती जातो आणि आपल्याला तर रजिस्ट्रेशन करायचं आहे. इथं पार्टिसिपेशन असं पार्टिसिपेट नाव असे शब्द येतो आहे, त्याच्यावर मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर तुम्ही या चार गोष्टीवरच येणार आहात. कुठे? विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकांमधून विद्यार्थी आणि पालक याच ठिकाणी येणार आहात. तर आता इथं मी पहिल्यांदा शिक्षक जिथं आहे फॉर टीचर्स याच्यावरती क्लिक करतो. इथे क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला आता आपलं स्वतःचं पहिल्यांदा फुल नेम एंटर करायचं आहे इंग्रजीमध्ये. ठीक आहे, फुल नेम इंग मी माझं एंटर करतोय. ओके, त्यानंतर इथं मोबाईल नंबर किंवा ईमेल I D जे तुम्हाला सोपं वाटेल ते टाका. मी शक्यतो काय करतो, इथं मोबाईल नंबरच टाकतो, जेणेकरून मला मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी एंटर करणं सोपं पडेल. बघा मी मोबाईल नंबर टाकलेला आहे, कदाचित मी हा हाईडसुद्धा केलेला असेल तुम्हाला नंतर. तर बघा मोबाईल नंबर तुम्ही ईमेल I डीसुद्धा टाकू शकता, पण ज्याच्या जे टाकाल त्याच्यावर ओ टी पी येतो. ठीक आहे, मी इथे क्लिक करतो. आता एन ओ टी पी येणार आहे जो की मी मोबाईलमध्ये पाहून इथं भरणार आहे. तर इथं जो मला मोबाईल नंब ओ टी पी आलेला आहे six two, okay okay O T P गेलेला. आता मी इथं सबमिट करतो. सबमिट केल्यानंतर आपल्याला पुढच्या पेजवर आलेलं आहे. इथं आता ही सगळी जी माहिती आहे बघा, ही माहिती आपल्याला फिलअप करायला लागते. Participate as a teacher, teacher name, teacher last name, टीचरचे email I D, mobile number, gender select करायचं आहे, डेट ऑफ बर्थ इथं आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं विषय तुम्ही एक सिलेक्ट करायचा आहे, Hindi, English, mathematics, social science, computer science, कोणत्याही पद्धतीचा विषय इथून तुम्हाला जो तुम्ही शिकवता तो विषय इथून तुम्ही काय करायचा आहे, घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या शाळेचे डिटेल्स इथं भरायचे आहेत. बघा स्टार ज्या समोर आहे, इथं बोर्डच्या समोर स्टार आहे, त्या सगळ्या गोष्टी भरायच्या आहे. इथं ॲक्टिव्हिटी म्हणून तुम्हाला एक पाच प्रश्न ज्याची उत्तरं पर्यायामध्ये असतात, चार पर्याय, ही पाच प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. पाच प्रश्न सोडवल्यानंतर या चौकोनामध्ये तुम्हाला क्वेश्चन टू मो पी एम म्हणजे तुम्हाला पंतप्रधानांसाठी एक प्रश्न विचारायचा आहे परीक्षेच्या बाबतीत, विद्यार्थ्यांच्या बाबतीत, परीक्षा आणि ह्याच्या अनुषंगानं एक प्रश्न विचारायचा आहे. तो सुद्धा कंपल्सरी आहे, तो पाचशे अक्षरांपेक्षा जास्त नसावा असा प्रश्न आहे. इथं टीक आहेच आणि मग सबमिटवर क्लिक करायचं आहे. तर हे सगळं भरल्यानंतर तुमचं लॉग इन कंप्लीट होणार आहे. आता मित्रांनो हे मी तुम्हाला पट न दाखवता व्हिडिओ पॉज करून भरणार आहे, नंतर डायरेक्ट सबमिट करून दाखवणार आहे. आता एक आणखीन तुम्हाला सांगतो की बघा हे इंग्रजीमधले बऱ्याच वेळा आपल्याला काहींना समजत नाही, तर आपण काय करू शकतो, इथं वरती जाऊन बघा इथं हे इंग्लिश या शब्दावर क्लिक केल्यात एवढ्या भाषा येतात. आता यातली तुम्ही कोणतीही भाषा निवडू शकता. समजा तुम्ही मराठी निवडली तर इथं मराठीवर क्लिक केलं तर हे सगळं मराठीमध्ये आलं. बघा आता ही माहिती तुम्ही आहे, तुमचे प्रश्नसुद्धा काय आलेले आहेत, मराठीमध्ये आलेले आहेत. मुलामधील कुपोषणाचे मूल्यांकन करण्यासाठी सहसा कोणते मोजमाप वापरले जाते, तर ह्यापैकी कोणता आहे त्याला टिक करायचं. समजा बॉडी मास इंडेक्स, तर या पद्धतीनं. ठीक आहे, हे सगळं भरून इथं प्रश्नसुद्धा तुम्हाला हिंदीत विचारायचा आहे किंवा मराठीत विचारायचा आहे आणि तो सबमिट करायचा आहे. ठीक आहे, आता मी हे एवढं करून तुम्हाला काय करतो, सबमिट करून दाखवतो आणि मग पुढच्या विद्यार्थ्यांच्या गोष्टी तुम्हाला म्हणजे विद्यार्थी रजिस्ट्रेशनबाबत सांगतो. ठीक आहे, व्हिडिओ पॉज करतोय मी.
तर मित्रांनो बघू शकता आता हे मी सगळं भरलेलं आहे, प्रश्नांची उत्तरं, शाळेची माहिती, माझी माहिती सगळी भरलेली आहे. आणि आता मी सबमिटवर क्लिक करतो. सबमिटवर क्लिक केल्यानंतर इथं काय बघा, नो चेंजेस, आता काही चेंज होणार नाही, त्यामुळे तुम्ही ओके करा त्याला. ओके, तुम्ही परीक्षे पे चर्चा दोन हजार पंचवीसमध्ये यशस्वीपणे सबमिट केलेलं आहे. हे प्रमाणपत्र एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून उपलब्ध होईल. सबमिट केल्यानंतर किंवा ह्यामध्ये सहभाग घेतल्यानंतर तुम्हाला एक प्रमाणपत्रसुद्धा मिळणार आहे. हे प्रमाणपत्र मात्र एक फेब्रुवारीला तुम्ही याच ठिकाणी जाऊन डाउनलोड करू शकता किंवा तुम्हाला तुमच्या मेलवर, ज्या mail I D तुम्ही टाकलेला आहे त्या mail I डीवर यशस्वीपणे मिळणार आहे. ठीक, आपण इथं मागं जाऊया आता होमवर्क. होमवर्क गेल्यानंतर आता इथं आपल्याला काय करायचं, परत एकदा खाली जाऊन विद्यार्थ्यांची आपल्याला आता नोंदणी करायची आहे. तर student participation through teacher log in हा जो ऑप्शन आहे या ऑप्शनमध्ये आपल्याला येऊन इथं क्लिक टू पार्टिसिपेटवर क्लिक करायचं आहे. आता इथं परत एकदा तीच सगळी माहिती शिक्षक विद्यार्थ्याची, त्याचं नाव, त्याचं आडनाव, ईमेल I D असेल तर ईमेल I D विद्यार्थ्याला मात्र ऑप्शन आहे, मोबाईल नंबरसुद्धा ऑप्शनला आहे, पण पालकांचा टाकू शकता तुम्ही. इथून जेंडर निवडायचं आहे, इथून डेट ऑफ बर्थ निवडायची आहे, त्यानंतर इथून क्लास कितव्या इयत्तेत तो शिकतो सहा ते बारामध्ये ते निवडायचं आहे. त्यानंतर <clears throat> name of पेरेंट्ससुद्धा इथं भरायचं आहे, त्याचं कंपल्सरी आहे. त्यानंतर शाळेचं नाव, त्यानंतर बोर्ड इथून सिलेक्ट करायचं आहे. बोर्ड सिलेक्ट केल्यानंतर बघा इथं बोर्ड वेगवेगळे दिलेले आहेत, त्यातून आपला <clears throat> sorry Maharashtra board इथं नाही, त्यामुळे डायरेक्ट तुम्ही राज्यसुद्धा नुसतं सिलेक्ट करू शकता. त्यानंतर इथं ॲड्रेस, ॲड्रेस ऑप्शनल आहे, करंट कंट्री इथून सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर पुनश्च एकदा इथं काय बघा, क-, देश सिलेक्ट केल्यानंतर पुर-, परत विद्यार्थ्यांना जो प्रश्न विचारायचा आहे पंतप्रधानांना तो सुद्धा काय करायचा इथं तुम्ही लिहून सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर इथं तुम्हाला ॲड मोअर असं एक बटन येईल परत एकदा एक विद्यार्थी भरल्यानंतर, तर तुम्ही आणखीन एका विद्यार्थ्याची माहिती, त्याचा प्रश्न, त्याचं सगळी माहिती भरून सबमिट करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला जितक्या विद्यार्थ्यांना तुमच्या शाळेतील सबमिट, अ, इथं या ह्याच्यामध्ये चर्चेमध्ये सहभागी करायचं आहे, यामध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, तेवढ्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन तुम्ही या पद्धतीनं करू शकता. आपल्याला सगळ्यांना जास्तीत जास्त रजिस्ट्रेशन करण्याची सूचना देण्यात आलेल्या आहेत. भलेही आपलं सिलेक्शन होवो न होवो, पण प्रत्येक विद्यार्थ्याला आणि, अ, जेवढे शिक्षक रजिस्ट्रेशन करतील त्या सगळ्यांना काय मिळणार आहेत, प्रमाणपत्र मिळणार आहेत प-, परीक्षा पे चर्चामध्ये भाग घेतल्यानंतर. हा एक उपक्रम आहे भारत सरकारद्वारे पंतप्रधान कार्यालयाद्वारे चालवला गेलेला आणि यासाठी आपल्या सगळ्यांना काम करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर मित्रांनो ही महत्त्वाची माहिती होती जी की आपल्याला या वेळेत करायची आहे. माहिती कशी वाटली मला नक्की खाली comment मध्ये लिहून कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि पुन्हा एकदा विनंती, तुमच्यापैकी अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर अँड बाय.